अपघातांच्या वाढत्या घटनांमागे पोलीस आणि आरटीओ प्रशासनाचा निष्काळजीपणा, जनतेत तीव्र नाराजी. राज्यात अपघातांच्या वाढत्या घटनांमुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. यामागे पोलीस प्रशासन, आरटीओ विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग पीडब्ल्यूडी यांचा निष्काळजी आणि हलगर्जी कारभारावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार अलीकडील एका गंभीर अपघाताच्या प्रकरणात ना आरटीओ अधिकारी घटनास्थळी पोहोचले, ना त्यांनी त्या ट्रॅव्हलच्या कागदपत्रांची पडताळणी केली. पॅसेंजरची नोंद, गाडीची तांत्रिक स्थिती आणि रस्त्याची दुरावस्था या कोणत्याही गोष्टींची पाहणी करण्यात आली नाही. नागरिकांचा सवाल असा आहे की आरटीओ विभाग फक्त रस्त्यांवर गाड्या थांबवून चलान काढण्यासाठीच का सक्रिय असतो? शासनाच्या तिजोरीत महसूल भरण्याच्या नावाखाली आणि त्याचवेळी काही अधिकाऱ्यांचे स्वतःचे खिसे भरले जातात का? या सर्व प्रकाराने जनतेत संतापाची लाट पसरली आहे. वाहतूक पोलीस आणि पीडब्ल्यूडी विभाग यांच्यावरही निष्काळजीपणाचे आरोप आहेत. अपघात ज्या ठिकाणी झाला तेथील पोलीस ठाण्याच्या हद्दीत नियमित पेट्रोलिंग का झाले नाही? जर पेट्रोलिंग दरम्यान रोडवरील धोकादायक परिस्थिती वेळेवर लक्षात आली असती तर कदाचित अनेक जीव वाचले असते. सामान्य नागरिक, वाहनधारक आणि प्रवासी यांना दररोज या हलगर्जीपणाचा फटका बसतो. चालकांचे जीव जात आहेत, प्रवाशांना प्राण गमवावे लागत आहेत आणि जबाबदार विभाग मात्र मौन बाळगून बसले आहेत. जनतेची आता ठाम मागणी आहे की परिवहन मंत्री आणि संबंधित विभागांनी या प्रकारांची गंभीर दखल घेतली पाहिजे आणि आता तरी प्रशासनाला जाग आली पाहिजे. जबाबदार अधिकाऱ्यांवर ठोस कारवाई करावी आणि निष्काळजी अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे, अन्यथा राज्यभरात याविरोधात तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. Maharashtra Police News 24, शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार.